सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
रवींद्र वैरागे स्टार आयकॉन पुरस्काराने सन्मानित. पुणे येथे आमदार भीमराव तापकीर, तृप्ती देसाई यांच्या हस्ते ग्रामसेवक वैरागे यांचा विशेष सन्मान. भास्कर भूषण मीडिया संस्थेच्या वतीने शिरोळ तालुक्यातील मजरेवाडी व खिद्रापूर ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक रवींद्र फक्कड वैरागे यांना राज्यस्तरीय स्टार आयकॉन पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. कोल्हापूर जिल्हा परिषदेच्या प्रशासकीय सेवेत उत्कृष्ट कार्याबद्दल त्यांचा गौरव झाला. पुणे येथील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे सभागृहात भास्कर भूषण मीडियाच्या वर्धापन दिनानिमित्त विविध क्षेत्रातील मान्यवरांना पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी आमदार भीमराव तापकीर, प्रसिद्ध अग्निहोत्र प्रचारक नलिनी दिदी पोद्दार व भूमाता ब्रिगेडच्या तृप्ती देसाई यांच्या हस्ते रवींद्र वैरागे यांना कोल्हापुरी फेटा, सन्मानपत्र, सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. या समारंभास हरेश तापकीर, डॉक्टर राजू लोहार, मनीषाताई लोहार, वैशाली वाफळेकर, पोपटराव ताकवणे, श्रीदेवी वैरागे, रमेश वैरागे, भारती वैरागे, महेश वैरागे, शशिकला वैरागे, पार्वती वैरागे यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. ग्रामसेवक रवींद्र वैरागे हे कोल्हापूर जिल्ह्यातील करवीर, शिरोळ तालुक्याच्या प्रशासकीय सेवेत 20 वर्ष कार्यरत आहेत. जनतेच्या मूलभूत प्रश्नांबरोबरच स्वच्छ पिण्याचे पाणी, आरोग्य, तंटामुक्त गाव, वृक्षसंवर्धन, महिला सबलीकरण, रस्ते यासह गाव विकासावर त्यांनी भर दिला असून कोल्हापूर जिल्हा परिषद तसेच विविध संस्थांच्या वतीने राज्य व राष्ट्रीय पातळीवरील उत्कृष्ट प्रशासकीय सेवेबद्दल त्यांचा यापूर्वी गौरव झाला आहे.
माननीय रवींद्र फक्कड वैरागे यांना शालेय पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. जोरदार टाळ्यांनी स्वागत करा.
आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.